कोटरे साहेब, तुम्ही आता तुम्हाला चाळीस पंचेचाळीस दिवस होईना ताड, तर मला तर तुम्ही ह्या पंधरा वीसच डोक्यात दिसतात, बाकी ना तुम्हाला माणसं काय करता?
आमना माणसाला आमने डांगी म्हणून सांगा का बाबा हो कनसराम मातानी शपथ करी सांगा का तुम्ही या या आपाला ही सरकार ही प्रशासन आपाला पोका ठग ह.
हां.
जो घर हवा आपला डोसेस डवर ज्या कोणी आपला आहात त्या लिया, कारण या आपल्या आदिवासीला, आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या आदिवासी समाजाला ही फसवून सरकार ही ठगून काम करह, यो आपला समाज संपूर्ण काम करह. म्हणून जो कोणी आपले घर आहा बीसी आहा त्या मग तो कर्मचारी हवा समाजाना एक माणूस म्हणून त्याला पण आम्ही सांगजन का बाबा काही कर तू जठ हवास तठ ये पंचवीस ऑगस्टला या जन आक्रोश आदिवासी मोर्चामा उलगुलान मोर्चामा तू ये, कारण ये आपला रोजीरोटी आपला संविधान ही बचवूला हवा तर तुमनेशिवाय ही होईला नाही. एक दोन लोकांशी ही लढाई नाही, आपली अख्खा एक मिळून लढू तर आपल्याला यश मिळला हा. म्हणून मानी अख्खे बांधवासाला, आदिवासी बांधवासाला, राजकीय शैक्षणिक आदी अख्खे साला मानेकडून विनंती करा का आता या खूप झे आपले समाजाला वाचवला, आपले पोसासा शिक्षण वाचवला, संविधान वाचवला, तरी मा कनसर माताला, भगवान बिरसा मुंडाला, भारतीय संविधानाला वंदन करून मा सांगा या जठास तठून पंचवीस ऑगस्टला या आणि आपला जन उलगुलान जन आक्रोश मोर्चा यशस्वी करू आणि आपला आदिवासी समाज वाचू, संविधान वाचू, ये विनंती करा हा, पाया पडा हा तुमना.
ललित भाऊ, तुमचे जे बाकीचे कर्मचारी आहेत ते घरी बसून काय करत आहे?
हम्म. हा. आता त्यांना असं वाटतं की ही लोक इकडे बसलीत सगळ्यांसाठी लढतात, उद्याच्याला हे लढतील आणि आमचाही फायदा होईल. पण त्यांनी हे लक्षात घेऊ नये, एका जहाजाला होल पडला तर जहाज किती सुंदर किती चांगला असेल तर ते पाण्यात डुबतं आणि जहाजातली लोक मरतात. आणि म्हणून या संघटनेला जर अशी कर्मचाऱ्यांची गळती लागली तर आपण कितीही मोठं मोर्चा केला तर गळतीमुळे आपलेही जहाज डुबेल आणि ते संपेल. म्हणून
माझं एक मत आहे, आपल्याला असं नाही करता येणार का, तुमचे जे कर्मचारी आहेत जे इथं उपस्थित आहेत त्यांचीच आपण जर आपलं आंदोलन यशस्वी झाला तर त्यांचीच लिस्ट आपण वरती देऊ, असं करता येईल का?
नक्कीच. बघा कसं असतंय, खासगीकरणाच्या माध्यमातून आलेले आदेश आपण कर्मचाऱ्यांना हजर व्हायला लावलं नाही आणि होऊ दिलं नाही. ज्या दिवशी आपलं आंदोलन यशस्वी होईल त्या दिवशी जे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा आपण नक्कीच प्रथम प्राधान्याने विचार करू आणि जे आपल्याला सहकार्य करत नाही त्या कर्मचाऱ्यांना नक्कीच अडवणूक करण्याची आपल्या संघटनेमध्ये ताकद आहे आणि त्यांनाही आपण थांबवू शकतो. त्यामुळे त्यांनी ह्या कोणत्याही गैरसमजीमध्ये राहू नये की यांचं झालं तर आमचंही होईल. आपण जे आहे त्यांचा पहिले विचार करू आणि या कर्मचाऱ्यांना कुठेतरी अडचण आणण्याकरता आपण तत्पर राहू.
तरी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी या उलगुलान जन आक्रोश आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे जे आपल्या आदिवासी विभागाला, आदिवासी समाजाला जे खाजगीकरणाचं कीड लागलेलं आहे ते कीड आपण उडवून टाकू आणि जे काही आपले बांधव चाळीस पंचेचाळीस दिवसापासून बसलेत त्यांना आपण न्याय मिळवून देऊ. त्यांनाच नाही तर आदिवासी समाजाला आपण हे खाजगीकरण हटवून आणि आपण जे काही पहिल्यापासनं रोजंदारी असेल, जे काही आपलं चालू होतं रोजंदारी तत्वावर, असं आपण ह्या आदिवासी विभागात परत चालू करू. हे हे आपण घरी बसून नाही होणार, तर या येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन हे खाजगीकरणाचं कीड आपण उडवून लावू. जय आदिवासी, जय जोहार.
जय जोहार, जय जोहार. ठीक आहे, मॅडमचा फोन आहे. आता पुढे होतो बरं का मॅडम.
बस ना आता.